ठाण्यात सुरू असलेल्या भव्य मालवणी महोत्सवामध्ये मंगळवारी स्थानिक बच्चे कंपनी तसेच युवा वर्गाचा समूह नृत्याचा सामना रंगला. शिवाईनगर येथील स्थानिक मुलांचे तसेच विद्यालयीन व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या ग्रुप डान्सची अंतिम फेरी पार पडली. विशेष म्हणजे मंगळवारी या महोत्सवाला खासदार नरेश म्हस्के यांनी भेट देऊन प्रत्येक स्टॉलवर जात कोकणी व्यावसायिकांची विचारपूस केली. ठाण्यातील शिवाईनगर उन्नती गार्डन येथील मैदानामध्ये कोकणग्राम विकास मंडळाच्या वतीने आयोजक सीताराम राणे यांनी भव्य मालवणी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. 10 दिवस संपन्न होत असलेल्या मालवणी महोत्सवाला मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळतोय. दिवसागणिक प्रचंड गर्दी वाढत असून येथील खाद्यपदार्थ तसेच विविध वस्तू खरेदीकडे नागरिकांचा कल दिसून येत आहे. मंगळवारी महोत्सवात स्थानिक मुलं तसेच विद्यालयीन व महाविद्यालयीन युवांची ग्रुप डान्स स्पर्धा पार पडली. एकापेक्षा एक अशा सरस नृत्याविष्काराने रसिकांचे मनोरंजन झाले. कोकणातील परंपरा, मनोरंजन आणि खाद्यसंस्कृतीची रेलचेल असलेल्या मालवणी महोत्सवाला ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली. यावेळी बोलताना सीताराम राणे यांनी कोकणाची कला, खाद्यसंस्कृती मुंबई, ठाण्यासारख्या शहरात आणून हा मालवणी महोत्सव गेली 26 वर्ष सुरू ठेवल्याबद्दल आनंद व्यक्त केला. विविध स्टॉल्सद्वारे राणे यांनी कोकणातील व्यावसायिकांना संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांना देखील मोठमोठे कलाकार न आणता स्थानिकांच्या कलेला वाव मिळवून देत एक उत्तम पायंडा पाडल्याचं त्यांनी सांगितलं.
विविध कार्यक्रमांना ते उपस्थित राहत असतात.
विकास मंडळ आणि आयोजक सीताराम राणे यांच्या वतीने गेले 25 वर्ष पूर्ण आणि हे 26वं वर्ष या ठिकाणी मालवणी महोत्सव आयोजित केला जातो. आपलं मालवण आणि कोकणातली लोककला असेल, लोकउद्योग असेल, सांस्कृतिक गोष्टी असतील, या शहरापर्यंत आणून त्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आणि येणाऱ्या पिढीला आपल्या मायभूमीची आठवण करून देणारा हा मालवणी महोत्सव या ठिकाणी आयोजित करत असतात. खूप चांगला हा उपक्रम या ठिकाणी ते राबवत असतात. गेली 26 वर्ष सातत्याने राबवत आहेत. आपल्या सामाजिक जीवनामध्ये गृहनिर्माण संस्था असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचं प्रचंड असं काम आहे आणि या आपल्या कोकणाच्या मातीशी त्यांची नाळ जुळलेली आहे. मी सुद्धा कोकणातला आहे आणि कोकणातील उद्योगधंद्याला चालना देण्याकरता हा जो काही मालवणी महोत्सव सुरू करत आहे त्याबद्दल मी त्यांचं सातत्याने करतायत त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. बोललो की बऱ्याचशा ठिकाणी मी जात असतो, त्याच्यामध्ये 50 झोपाळे असतात, 50 खेळाचे प्रकार, 10 स्टॉल असतात. पण या ठिकाणी मला ठीक आहे, मुलांकरता त्यांनी थोडेफार 2-4 झोपाळे लावलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी कोकणाच्या कलेला, कोकणाच्या व्यापाराला, कोकणी पदार्थांना आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना महत्त्व दिलेलं आहे. हे या उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे. आपलं मालवणी जे काही फूड असेल, आपलं ग्रामीण फूड असेल, या ठिकाणी मी पाहिलं की फक्त विदर्भातलं सुद्धा फूड आहे. या ज्या काही चायनीजच्या जमान्यामध्ये अजिनोमोटो खाऊन आपलं आयुष्य कमी करण्यापेक्षा जे आपलं ग्रामीण फूड आहे, जे आपलं घरगुती फूड आहे, त्याचा आस्वाद तरुणांनी घ्यायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगेन.